हे बघा, अजून तर सुरुवात आहे एकमेकांच्या अविश्वासाची. आगे देखो होता है क्या. संविधानाचा सन्मान हा सर्वांनीच ठेवला पाहिजे आणि संविधानाचा अपमान जर कोणी करत असेल, स्वाभाविकता भावना दुखवणं हे स्वाभाविक आहे. परंतु यामधून अशा स्वरूपाचा हिंसाचार वाढणं की हिंसाचार वाढणं, बसेस जाळणं वगैरे हे काही फारसे संयुक्त नाही, योग्य नाही.
हो, पण असं असताना पण कायदा सुव्यवस्था कुठेतरी धोक्यात आलेली असताना अद्याप गृहमंत्री मिळालेले नाही महाराष्ट्राला.
राज्यभरामध्ये कायदा सुव्यवस्था आहे कुठे? इथं आमदाराच्या मामाला पळवलं जातं, तिथं खून केला जातो. अगदी या ठिकाणी कालची घटना पुण्यातली आणखी पाहिली तर त्या ठिकाणी जबरदस्तीनं पळवून त्या ठिकाणी मर्डर केलं जातं. राज्यभरामध्ये अलीकडे जर पाहिलं तर दररोज या ठिकाणी दिवसाढवळ्या खून, चोऱ्या, दरोड्या हे व्हायला लागल्या आहे. राज्यामध्ये गृहमंत्री कोण आहे, आहे की नाही, मुख्यमंत्री आहे की नाही, हेच आता लक्षात येईन असं झालेलं आहे. त्यामुळे तातडीनं कोणीतरी गृहमंत्री नेमा, ज्याला नेमायचं असेल त्याच्याकडे जबाबदारी द्या आणि या कायदा सुव्यवस्थेचं जे वाया गेलेली परिस्थिती आहे नियंत्रण आणा. आणि आता स्वाभाविक आहे की भारतीय जनता पार्टी आणि त्यांना पाठिंबा देणारे जवळपास 137-38 आमदार आज आहेत आणि बहुमतापर्यंत भारतीय जनता पार्टी आज आहे. त्यामुळे ज्याचा जास्त आमदार आहे त्याला जास्त वाटा याच्यामध्ये मिळणं हे नैसर्गिक आहे.
याच्यावरती आपण संशय व्यक्त केलेला आहे.
विधानसभेच्या निकालाविषयी संपूर्ण महाराष्ट्रभरामध्येच अनेकांनी संशय व्यक्त केलेला आणि आम्ही स्वतः निवडणुकीच्या मध्ये अत्यंत सक्रियतेनं काम केलेलं आहे. आम्ही जवळून निवडणूक पाहिलेली आहे. अशा स्थितीमध्ये अपेक्षाच नव्हती की इतक्या मताधिक्याने सर्व महाराष्ट्रभरामध्ये महाविकास आघाडीचा पराभव होईल. जे महाविकास आघाडीचे आमदार निवडून आले ते फार कमी मताधिक्याने आले आणि महायुतीचे आमदार जे निवडून आले ते फार मोठ्या मताधिक्याने निवडून आले. असं अंतर तर होऊ शकत नाही. अनेक ठिकाणी पाहिलं तर शून्य मतदान आपल्या उमेदवाराला त्या गावामध्ये झालेलं दिसतं आहे किंवा उमेदवार ज्या गावचा आहे तिथं फारच कमी मतदान झालेलं दिसतं आहे. यामुळे संशयाला जागा आहे, परंतु पराभव पराभवच आहे. हा पराभव स्वीकारून शेवटी चालावा लागणार आहे. हे बघा, राजकारणामध्ये एकमेकांविषयी आदर आणि सन्मानाची भावना आपण नेहमीच ठेवत आलेलो आहे. त्यामुळे वाढदिवस असेल, लग्नाचा प्रसंग असेल का मरणाचा प्रसंग असेल, या ठिकाणी सारे राजकीय मतभेद विसरून एकमेकांकडे जाण्याची आपल्या राज्यातली ही चांगली प्रथा आहे आणि त्या प्रथेनुसार माननीय अजित पवार असतील, सुनेत्राताई असतील, प्रफुल्ल पटेल असतील, सुनील तटकरे असतील, या सर्वांनी माननीय शरद पवार साहेबांचा आज आशीर्वाद घेतलेले आहे. राज्यभरामध्ये महायुतीला बहुमत येऊन आता 12 दिवस उलटलेले आहे.
एक गठ्ठा बहुमत आहे, तरीही त्यांना मंत्रिमंडळ विस्ताराला वेळ लागला. मधल्या कालखंडामध्ये मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री शपथ घ्यायलाही वेळ लागला. मला वाटतं आतल्या आत त्यांचे मतभेद असावेत, एकमेकांविषयी अजूनही विश्वासाची भावना नसावी. त्यामुळे कुणाला किती मिळालं पाहिजे, अधिक मिळवण्याच्या दृष्टिकोनाचा त्यांचा प्रयत्न असावा आणि त्यामुळे हा मंत्रिमंडळाचा विस्तार दिवसेंदिवस लांबत असेल.